रॅली झाल्यात, काही ठिकाणी सभा झाल्यात. कर्जत खालापूर या ठिकाणी रॅली झाली, पनवेल या ठिकाणी रॅली झाली, उरण या ठिकाणी रॅली करून सभा झाली, मावळामध्ये पण रॅली झाली आणि आपल्याकडेही रॅली होऊन आज या ठिकाणी या समारोप आपण या ठिकाणी करतोय. तर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं आपण ते काम केलेलं आहे आणि मी या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांचं, सर्व पक्षातील प्रमुखांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. ही साथ आपली इथून पुढच्या काळामध्ये अशीच राहो आणि आपल्याला जे काम करायचं आहे हे काम करण्यासाठी या मावळ लोकसभा मतदारसंघाचा विकासासाठी आपण सर्व महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष आपण एकत्र येऊन हे काम करू, एवढंच या निमित्तानं मी सांगतो. आणि उद्याच्या तेरा तारखेला आपण जे मतदान करणार आहात ते या ठिकाणी आपलं मतदान जे आहे पहिल्या मशीनवरती तीन नंबरला आपलं मतदान आहे, तीन नंबरला आपलं नाव आहे आणि आपलं नाव पूर्ण आहे संजोग भिकू वाघेरे पाटील असं पूर्ण नाव आहे आणि त्याच्या समोर आपली मशाल आहे आणि ही मशाल आपल्याला त्या ठिकाणी हे बटन दाबायचंय. आपल्या विकासाला मत, आपल्या शेतकऱ्यांना मत, आपल्या कामगारांना मत, सर्वसामान्य नागरिकाला मत आणि आपल्या या भागाच्या विकासासाठी आपल्याला हे मत टाकायचंय. आणि जे संविधान बदलण्याचा घाट या मंडळींनी केलेला आहे यासाठी सुद्धा आपल्याला हे मत द्यायचंय. आणि जसं मानव कांबळेंनी अतिशय चांगले चांगले मुद्दे या ठिकाणी मांडलेले आहेत, निश्चितच आपण सर्वजण त्या बाबतीमध्ये विचार करू आणि तेरा तारखेला या सगळ्या बाबतीतला आपण आपलं पहिलं मत आपल्या घराचं म्हणजे आपले आपण स्वतः, आपली पत्नी असेल, मुलं असतील, सुना असतील, नातवंड असतील, यांच्याबरोबर पहिलं मत आपण आपल्याला टाकायचं. दुसऱ्यांदा आपण त्या ठिकाणी आपले नातेवाईक किंवा आपले मित्रपरिवार किंवा आपले जे ज्यांना आपण चांगल्या पद्धतीने ओळखतो किंवा आपल्या गल्लीतली लोक यांना आपण मतदानाला घेऊन त्या ठिकाणी जायचंय आणि जेवढं जास्तीत जास्त मत मतदान कसं होईल याकडे आपण लक्ष द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. मला पुढं पत्रकार परिषद आहे, तर मी आपल्या सर्व पाहुण्यांची आणि.